दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुंजोटीतील श्रीकृष्ण महाविद्यालयाच्या परिसरातील एक एकर क्षेत्राच्या मोकळ्या जागेत हरित धाराशिव अभियानांतर्गत मियावाकी जंगल निर्मिती उपक्रमाची सुरुवात उमरगा उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे यांच्या हस्ते बारा हजार विविध रोपांची लागवड करून करण्यात आली. गुंजोटी ग्रामपंचायत, श्रीकृष्ण शिक्षण संस्था, उर्दू शाळा आणि स्थानिक प्रशासन यांच्यासह सहभागातून प्रत्येक रोपांना क्यू आर कोड स्कॅन करून जिओ टॅगिंग करण्यात आले. या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी ग्रामपंचायत कार्यालय आणि श्रीकृष्ण महाविद्यालयानं घेतली आहे. यावेळी उमरगा गटविकास अधिकारी प्रशांत सिंह मरोड, नोडल अधिकारी अनंत कुंभार, विस्तार अधिकारी एस एस राऊत, उपकृषी अधिकारी प्रदीप भोसले, ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर इंगळे, जगदीश जाधव, श्रीकांत माने, गुंडेराव कासार, गुरुनाथ बुलबुले, गुंजोटी गावचे सरपंच कौसल्या वेळमकर, उपसरपंच आयुब मुजावर, ग्रामपंचायत सदस्य, श्रीकृष्ण शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर सागर पतंगे, प्राचार्य डॉक्टर गुलाब राठोड, कृषी सहाय्यक Atul Gaikwad, P R Suryavanshi, S H Suryavanshi, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी R D Kokate, S B Mahendra, मुख्याध्यापक अजय गायकवाड, उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक आबिद पटेल, बचत गटांच्या महिला, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका आणि शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारीसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुकास्तरीय नोडल अधिकारी माझी नेमणूक झालेली आहे या ठिकाणी. मी डेप्युटी शिव पंचायत, जिल्हा परिषद धाराशिव. हरित धाराशिव अभियान या माननीय कीर्ती किरण पुजार साहेब आणि सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व नागरिक आणि सर्वांच्या वतीनं उत्स्फूर्तपणे आज संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये पंधरा लाख वृक्ष लागवड करण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. या अनुषंगानं आज श्रीकृष्ण महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये वृक्ष लागवड या ठिकाणी होत आहे. जवळपास बारा हजार वृक्षांची लागवड, रोपांची लागवड या श्रीकृष्ण महाविद्यालयाच्या मोकळ्या मैदानावर या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी एक तालुक्याचा संपर्क अधिकारी, नोडल अधिकारी म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. या ठिकाणी आज सर्व आमच्या बचत गटाच्या महिला भगिनी, सर्व शाळांचे विद्यार्थी, सर्व शिक्षक बांधव, महाविद्यालयाचे प्राध्यापक, सर्व कर्मचारी वृंद आणि तसेच आमच्या पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी, तहसीलचे, कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या सर्व संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्तपणे नागरिक, कर्मचारी, अधिकारी यांच्या समन्वयाने पंधरा लाख वृक्ष लागवड एकाच दिवसामध्ये लागवड करण्यासाठीची मोहीम यशस्वीपणे चालू आहे. त्याबद्दल इतर नागरिकांनी देखील अशाच पद्धतीने आपल्या घरासमोर झाडं लावावीत, जिथं जिथं मोकळं मैदान आहे त्या ठिकाणी झाडं लावावीत, त्याचं संगोपन करावं, हाच एक संदेश मी या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, गुंजोटी.